Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीस, ठिकाण प्रमोद नगर, धुळे. संगीता राजपूत गेल्या पाच मिनिटापासून आपल्या भावाच्या घराबाहेर उभ्या होत्या. त्यांनी आपल्या भावाला हाक मारली, पण प्रतिसाद आला नाही. शेवटी त्यांनी भावाच्या मोबाईलवर कॉल केला. मोबाईलची रिंग घरात वाजत असल्याचे संगीता यांच्या लक्षात आले, पण फोन रिसीव्ह मात्र झाला नाही. आता त्यांना काळजी वाटू लागली. शेवटी त्यांनी बंद दाराला उघडण्याचा प्रयत्न केला तर ते दार अलगद उघडले. उघडणाऱ्या दाराबरोबरच आतून येणाऱ्या भयंकर दुर्गंधीने संगीता यांच्या काळजाचा ठोका चुकला. त्या दार पूर्णपणे उघडून घरात आल्या आणि त्यांच्या डोळ्यांसमोर असणारे दृश्य कोणाच्याही हृदयाचा थरकाप उडवेल असे होते. त्यांचा भाऊ गळफास घेतलेल्या अवस्थेत तर भाचा सोहम जमिनीवर निश्चित पडलेला होता. हे भयानक चित्र बघून संगीता यांनी मदतीसाठी बाहेर धाव घेतली आणि समोर आले संपूर्ण धुळ्याला हादरवणारे गिरासे सामूहिक आत्महत्या प्रकरण. नेमकी काय आहे ही घटना? असं काय घडलं की एका हसत्या खेळत्या कुटुंबाने एवढं टोकाचं पाऊल उचललं? या साऱ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी दिया आणि तुम्ही बघताय झेप मराठी. प्रवीण मानसिंग गिरासे आपल्या कुटुंबासह धुळ्यातील प्रमोद नगरात राहत होते. पारोळा रोडवर असलेल्या कामधेनू ॲग्रोचे मालक असलेले प्रवीण हे प्रमोद नगरात आपल्या प्लॉट नंबर सहा मध्ये आपली पत्नी दीपांजली गिरासे, मुलं सोहम आणि मितेश गिरासे यांच्यासोबत राहत होते. मुलगा मितेश हा नुकताच बारावी पास झाला, तर सोहम हा शाळा शिकत होता. वरकरणी अतिशय सुखी, आर्थिकदृष्ट्या स्टेबल असं हे चौकोनी कुटुंब तितकंच मनमिळाऊ देखील होतं. कॉलनीतील कार्यक्रमात, गणपतीत गिरासे कुटुंबीय अतिशय आनंदाने सामील असायचे. शेजाऱ्यांशी त्यांचे चांगले संबंध होते. गिरासे पती पत्नीत देखील कुठलाही वाद नसल्याचं आसपासच्या रहिवाशांचं म्हणणं आहे. बारा सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या रात्री गिरासे कुटुंबीय एका धार्मिक कार्यक्रमाहून घरी परतले. आपण उद्या मुलाच्या ऍडमिशनसाठी मुंबईला जात असल्याचंही त्यांनी शेजाऱ्यांना सांगितलं. रात्र संपली, पण त्या दिवसानंतर गिरासे कुटुंब कुणाच्याही नजरेस पडलं नाही. घरात काम करायला येणारी महिला ही दार बंद बघून परतून गेली. गॅस डिलिव्हरी करणारा देखील दोन वेळा परतून गेला. गिरासे कुटुंबीय गेले तीन ते चार दिवस नजरेस पडत नाहीत. ते कुणाच्याही संपर्कात नाहीत आणि शिवाय त्यांच्या घरातून काहीतरी कुजण्याची दुर्गंधी येते ही बाब शेजाऱ्यांच्या लक्षात आली आणि त्यांनी गिरासे यांची बहीण संगीता यांना फोन लावून ही माहिती दिली. आम्ही मुंबईला ऍडमिशनसाठी जात आहोत, तू आम्हाला गुरुवारीच भेटायला ये असा भावाचा निरोप आणि आता आलेला हा फोन यामुळे संगीता अस्वस्थ झाल्या आणि त्या तातडीनं आपल्या भावाच्या घरी पोहोचल्या. घरात शिरताच आपल्या भावाला, वहिनीला आणि भाच्यांना अशा अवस्थेत बघून त्या बाहेर धावल्या आणि ही सगळी घटना उघडकीस आली. घरात प्रवीण गिरासे यांचा मृतदेह वरच्या खोलीत गळफास घेतलेल्या अवस्थेत तर मुलगा सोहम गादीवर आढळून आला. दुसऱ्या खोलीत मितेश तर मागच्या खोलीत दीपांजली यांचे मृतदेह आढळून आले. संपूर्ण घरात विषारी औषध आणि मृतदेहाचा दुर्गंध पसरला होता.
ज्यावरून गिरासे कुटुंबियाचा मृत्यू दोन ते तीन दिवसांपूर्वीच झाल्याचे लक्षात येत होते. घटना कळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. सगळ्या डेड बॉडीजना पोस्टमार्टमसाठी पाठवण्यात आलं. दरम्यान त्यांच्याजवळ असणारे मोबाईल फोन पोलिसांनी ताब्यात घेतले आणि अधिक तपास केला असता प्रवीण गिरासे यांच्या खोलीत एक सुसाईड नोट देखील आढळून आली, ज्यात लिहिलं होतं, यांचा काहीही दोष नाही, आम्ही आमचे जीवन स्वतःहून संपवत आहोत. या सुसाईड नोटमुळे ही सामूहिक आत्महत्या असल्याचे प्रथम दर्शनी वाटत असले तरी एक सुखी आणि आनंदी कुटुंब अशी एकाएकी आत्महत्या का करेल हा प्रश्नही तितकाच मोठा आहे आणि म्हणूनच ही सामूहिक आत्महत्या आहे का असा सवाल उपस्थित होतोय. पोस्टमार्टमच्या रिपोर्टनुसार मुले आणि पत्नी दीपांजली यांच्या गळ्यावर दोरखंडाच्या खुणा आढळून आल्या, ज्यामुळे प्रवीण गिरासे यांनी आधी एकाच दोरखंडाने पत्नी व मुलांचा गळा आवळून त्यांना संपवलं आणि त्याच दोरखंडाने स्वतः गळफास घेतला असा प्रथम दर्शनी पुरावा समोर आलाय. कुटुंबियांच्या जप्त केलेल्या मोबाईलमधून अधिकची माहिती मिळवण्याचा प्रयत्न सुरू असला तरी तिघांच्या मोबाईलला पॅटर्न लॉक असल्यामुळे मुंबईच्या फॉरेन्सिक लॅबमध्ये ते पाठवण्यात आले. त्यांचा अहवाल अजून आला नाहीये. मात्र याच दरम्यान ही आत्महत्या आहे की हत्या याबद्दल उलटसुलट चर्चा बघायला मिळत आहे. प्रवीण गिरासे यांचे वडील मानसिंग गिरासे यांनी पोलिसांकडे घातापाताचा संशय व्यक्त केलाय. विशेष म्हणजे घरात जवळपास पंचवीस तोळे सोन्याचे दागिने होते. ते दागिने घरात कुठेही आढळून आलेले नाहीत अशीही चर्चा आहे. तसेच मुलगा मितेशच्या ऍडमिशनसाठी प्रवीण मुंबईला जाणार असताना प्रत्यक्षात ते गेले नसल्याची माहिती समोर आली आहे. यासोबतच आणखी एक संशयास्पद गोष्ट म्हणजे पत्नी दीपांजली हिची सुसाईड नोटवरील स्वाक्षरी मिळती जुळती नसल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. या साऱ्या मुद्द्यांमुळे ह्या प्रकरणाला एक वेगळे वळण लागण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. ही आत्महत्या की घातपात? ही आत्महत्या असेल तर गळ्याच्या खुणा नेमक्या सांगतात तरी काय? ही हत्या असेल तर मग गिरासे कुटुंबियांनी कोणत्याही प्रकारचा विरोध का केला नाही? जर खरंच दागिने गायब झाले असतील तर मग संपत्तीमुळे ही घटना घडली आहे काय? हे आणि यासारखे अनेक प्रश्न आज तरी अनुत्तरितच आहेत. पोलीस याचा गांभीर्याने तपास करीत असून या घटनेमागचे सत्य नेमके काय हे समोर येईलच. परंतु शहरातील एका प्रतिष्ठित, आर्थिकदृष्ट्या सक्षम, मनमिळाऊ असणाऱ्या कुटुंबाचा हा असा अंत अनेकांना चटका लावून गेलाय हे मात्र खरं.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.